आपण पाहताय maymauli news channel.
पाहूया महाराष्ट्रातील वर्तमान घडामोडी.
डोंगरगाव ता.पालम जि.परभणी येथे दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या अतिवृष्टीमुळे परिसरातील नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. परिणामी यामुळे नदीकाठच्या शेतकऱ्यांच्या शेतातील सर्व उभी पिके पाण्याखाली गेली आहेत. दरम्यान यावेळी नदीकाठचे शेतकरी मधुकर सोडनर, बालाजी सोडनर, मारुती पवार, संतोष पवार, बाबूराव गुट्टे, माधवराव गुट्टे, नागनाथ देवकते, सिद्धराम पवार आणि भाऊसाहेब पवार यांच्यासह असंख्य शेतकऱ्यांच्या पिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. त्यामुळे महाराष्ट्र शासनाने नदीकाठच्या सर्व शेतकऱ्यांच्या नुकसानग्रस्त पिकांचे पंचनामे करून त्यांना तात्काळ आर्थिक मदत करावी अशी मागणी जनतेकडून केली जात आहे. यावेळी आमच्या प्रतिनिधीने काही शेतकऱ्यांच्या घटनास्थळावरून घेतलेल्या प्रतिक्रिया व परिस्थितीचा आढावा आता आपण पाहूया. maymauli news चॅनलसाठी परमेश्वर गुट्टे, महाराष्ट्र प्रतिनिधी.
सगळं डोंगरगाव नगरीमध्ये पाणीच पाणी होऊन गेलं आहे. तरी प्रशासनानं येऊन या गोष्टीची दखल घ्यावी, कारण पूर्ण पुराच्या खाईमध्ये हे डोंगरगाव पडलेलं आहे. तरी सर्व आमच्या डोंगरगावच्या नगरीतल्या सगळ्या मोटरा वाहून गेलेल्या आहेत. बघा, तळ्याचं भेताळ इथून.